Guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही अशी नवरात्री सेलिब्रेशनसाठी चाललो आहोत डोंबिवली. आणि असं झालंय की कशाला निघालोय आम्ही असं झालंय आता. पण आजचा डे सगळ्यांसाठी पॉसिबल होता म्हणून आज निघालोय. आणि चारी बाजूने ट्रॅफिक आहे. 7 वाजता आम्हाला तिथे पोहोचायचं होतं. वाजले किती का?
8:30.
हा.
आणि मला सगळ्यांचे फोन चालू आहेत गाईज. सगळे माझ्यावर भडकले.
बघा, आम्ही किती छान छान तयारी केलेली आहे. आता तुम्ही लाईट मध्ये आम्हाला बघा. भार्गवी, बघू का?
Guys, guys, traffic guys.
आणि हे पण कंटाळलेले आहे.
नो कमेंट्स बाबा.
कधी नवे लग्न झाल्यानंतर एकदा गेलेली, आता मध्ये 3 वर्षापूर्वी ना आता एकदा निघालेली आहे. तर हे असं झालंय.
मी तर पहिल्यांदाच निघाले.
लाईटच गेली अँड टाइम वर.
म्हणजे ते सगळी निगेटिव्हिटी एकत्र झाली आम्हाला.
हा, मेकअप करायला घेतलाय आणि लाईटच गेली तयारी करताना. जाऊ दे आता, बघा, कंटिन्यू करा आम्ही किती वाजता पोहोचतोय
आणि किती नाचतो.
आणि किती नाचतोय.
सगळे देव आठवतात आम्हाला गाईज, सगळे देव आठवतात. भार्गवी परिस्थितीनुसार गाणी लावतीये. आधी गणपती बाप्पाचा लावला, नंतर महादेवांचा लावला, आता हनुमान चालीसा लावलाय.
देवीचं लावलं, आता बोलते हनुमान चालीसा लावते.
आता हनुमान चालीसा लावते का तर लवकर ट्रॅफिक मधून निघालो पाहिजे आम्ही.
देवा, नको झालंय.
सगळे देव एकत्रच पावले पाहिजे.
सेफ्टीसाठी.
हो.
साधे फोटो ना.
हे जा अशी अदावत झाली शाहूची. बघा शाहूची अदावत. अशी भार्गव. आणि जे असे काळे डॉट डॉट काढलेले आहेत इकडे तिकडे, ते आता आमचे पुसून जाणार आहे त्या पावसामध्ये.
पाऊस सुरूच आहे बाहेर खूप जास्त आणि भिजत आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. एंट्री अशीच मिळाली नाही, तर शाहूच्या कॉलेजच्या मुलांनी, कॉलेजच्या फ्रेंड्सनी पासचा बंदोबस्त केला होता. सो 9 पास आमच्याकडे होते आणि त्यामुळे आम्ही अशी आतमध्ये एंट्री केलेली. आता आमच्या ग्रुपमध्ये जे जे मिसिंग आहेत त्यांना शोधत आम्ही आता पुढे जाणार आहोत. आणि इथे आल्या आल्याच बघा, पाऊस वगैरे थांबण्याची वाट न बघता मुलींनी गरबा सुरूही केलेला आहे. कारण तुम्ही इथे पाहू शकता, इथे उभं राहायला सुद्धा जागा नव्हती आणि इथे आपला स्पेस बनवायचा होता, आपला राऊंड सर्कल, आपली जागा बनवायची होती. सो लगेच मुलींनी मुलांनी सुरुवात केलेली आहे. डोंबिवली रासरंग इथे गरबा हा सुरू होता आणि इथे हा आम्ही गरबा एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहोत. एवढ्या पावसात सुद्धा आम्ही खूप नाचलेलो आहोत, खूप जास्त गरबा खेळलेलो आहोत. पण ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण आपला ब्लॉग खूप जास्त मोठा होणार आहे. सो मी शॉर्ट व्हिडिओ वेगळ्या अपलोड करणार आहे, त्यासुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. आणि एवढ्या पावसात सुद्धा सेल्फीचा, फोटोचा, व्हिडिओचा चान्स सोडलेला नाही आहे, तेही तुम्ही स्किप न करता बघत राहा.
बरोबर 11:15 वाजता आम्ही निघालेलो आहोत. म्हणजे आता 11:15 वाजले, 11 वाजता तिथनं आम्ही निघालोय. खूप भिजलोय.
अतिशय भिजलोय.
भिजलोय.
घागरे
तरी इथे गाडीमध्ये चिप्सचं पॅकेट संपवलेलं आहे. हे बोलतात संपवायचा, भिजल्यावर काय खायचं, थंडी नाही वाजणार. भार्गवीला थंडी वाजत होती. खूप मूर्खपणा केला मी.
भार्गवीला आणून.
आणून. पण तिला आणलं नसतं, तिला असं वाटलं असतं मम्मी, दीदी, पप्पा हे लोक काय मज्जा करायला गेलेत, म्हणून तिला आणलं. तिला पण दिसलं काय काय ती अदावत झाली ती. म्हणते मम्मी मी नाही यायला पाहिजे आता, नाही नेक्स्ट टाइम असं काय असलं की मला सांगत जा. थोडी भिजली भिजली माझी लेक. आता आम्ही
एकदम
घरी जाऊन मस्त फ्रेश होऊ. मस्त पहिला भार्गवीला मी चहा करेन अद्रकचा, काळा मिरी घालून, म्हणजे तिला त्रास नाही होणार ना बाबू. घरी येऊन आम्ही मस्त फ्रेश झालोय आणि लगेच आमचे ओले कपडे मी धुवून टाकले आणि हा भार्गवीला ब्लॅक टी ठेवलाय अद्रक आणि काळा मिरी घालून. हे सगळे जेवले आणि भार्गवी पण जेवली, पण तरी भार्गवीला हा चहा मी प्यायला लावणार आहे. हिला लगेच अशी झोप येते. गुड बॉय, गुड गर्ल. मग थंड ताप नाही येणार, सर्दी नाही. पहिल्यांदा भार्गवी एवढी भिजली, सो तिच्यासाठी ही सोय. हां.
भार्गवी किती मिचकावते डोळे बघा गाईज.
हां.
डोळे फुटी बहीण आहे माझी.
तर मी पण दूध घेते आता. मस्त पाऊस आलेला, पावसात आम्ही भरपूर मज्जा केली. म्हणजे आमचा मूड ऑफ नाही केला, फक्त
गरबा नाईट वॉज ऑसम.
फक्त फोटोशूट नाही झाले आमचे छान. एवढा छान गेटअप होता ना माझा पण, माझ्या शाहूचा पण, पण फोटोशूट नाही जमलं. पण पावसात आम्ही संधी सोडली नाही फक्त.
एकदम ढोकळा झालेलो पुरा.
पुरणपोळीवरनं एकदम ढोकळा झालेलो म्हणते, म्हणजे एकदम गुजराती लुक. तर हां, भार्गवी पण छान दिसत होती, पण काय करू, पावसाने सगळी वाट लावली. तर तरी पण आम्ही आमची आमची जी मज्जा करायची होती ती आम्ही मज्जा केलेली सगळी भेटल्यानंतर. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि हा तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.